ज्या ठिकाणी आलेलो आहोत हे ठिकाण म्हणजे नारेश्वर. तर इथे रंगावधूत स्वामी महाराजांची समाधी आहे इथे. तर तत्पूर्वी हे नारेश्वर गाव कसं प्रसिद्धीस आलं आणि याचं महिमा काय आहे, तर इथे नर्मदा पुराणामध्ये ह्या ठिकाणाचा उल्लेख येतो. एकदा गणपतीकडून एकदा ब्रह्महत्या झाली होती आणि ब्रह्महत्येचं झाल्यानंतर तर गणपतीला सांगण्यात आलं की तू नर्मदा किनारी जा आणि नर्मदा किनारी जाऊन भगवान शिवाची साधना कर आणि ज्या वेळेला तो शिव तुला प्रसन्न होतील तर त्यावेळेला तुला त्या पापातून मुक्त मुक्ती मिळेल. असं म्हणल्यानंतर गणपती इथे आले आणि त्यांनी येऊन इथे शिवाची साधना केली आणि हे स्वतः गणपतीने तयार केलेलं जे शिवलिंग आहे ते म्हणजे आता इथे काही लोकांनी दर्शन घेतलं, हे गणपतीने स्वतः तयार केलेलं शिवलिंग आहे. तर जेव्हा महादेव प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर ह्या शिवलिंगाला कपिलदेश्वर महादेव मंदिर म्हणून असं नाव देण्यात आलं. त्यानंतर काही नर्मदेला पूर आल्यामुळे तर हे शिवलिंग जे आहे ते मातीखाली दबलं गेलं आणि दबल्यानंतर ते हजारो वर्ष त्या नर्मदेच्या पात्रामध्ये झाकलं गेलं होतं. तर त्यावेळेला जे पेशव्याचे जे सरदार होते नारोपंत, तर ते उत्तरेमध्ये स्वारीला गेले असताना जेव्हा परतीचा प्रवास त्यांचा सुरू होतो तर त्यांचा इथे मुक्काम इथे आला होता आणि ते मुक्कामाला आल्यानंतर तर त्या नारोपंतांना महादेवाने स्वप्नात येऊन सांगितलं की मी नर्मदेच्या पात्रामध्ये खाली धसलो गेलेलो आहे, तर मला काढून तर माझी प्राणप्रतिष्ठा परत कर. तर त्यावेळेला नारोपंतांनी इथे सगळीकडे सैनिकांना सांगून उकरा शोधायला लावलं आणि शोधल्यानंतर हे शिवलिंग तिथे सापडलं. तर ते शिवलिंग सापडल्यानंतर नारोपंतांनी त्या शिवलिंगांची परत प्राणप्रतिष्ठा केली आणि प्राणप्रतिष्ठा करून हे मंदिर नारोपंतांनी म्हणजे पेशव्याचे जे सरदार होते त्यांनी स्थापन केलं, म्हणून या गावाला नारेश्वर असं नाव देण्यात आलं. तर हे नर्मदा पुराणातली ही कहाणी झाली. तर आता दुसरं जे आहे ते म्हणजे रंगावधूत स्वामी महाराज. तर रंगावधूत स्वामी महाराजांचं खरं नाव जे आहे ते पांडुरंग बाळामे होतं. तर यांचा जो जन्म आहे ते गुजरातमध्ये गोधरा या ठिकाणी झाला. तर ते मूळचे महाराष्ट्रातलेच, पण त्यांचे वडील पौरोहित्य करत असतात आणि पौरोहित्य करत असताना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी तर गोधरामध्ये मंदिरामध्ये ते पूजा वगैरे करायचे. तर तिथे महाराजांचा जन्म झाला आणि महाराजांचा जन्म झाल्यानंतर महाराजांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती आणि आईने त्यांना त्यांच्या आईने त्यांना लहानपणापासून रामाच्या वगैरे सगळ्या स्टोरी सांगितल्यामुळे त्यांची अधिक रुची त्या अध्यात्मामध्ये खूपच वाढली. आणि वाढल्यानंतर पुढे ते सात वर्षाचे झाल्यानंतर आईने ठरवलं की आपण यांचं उपनयन संस्कार करूयात. आणि उपनयन संस्कार झाले. उपनयन संस्कार झाल्यानंतर आपल्याकडे एक प्रथा आहे की कुठल्या तरी तीर्थक्षेत्री घेऊन जातो आपण त्या बटूला. तर गेल्यानंतर आईने ठरवलं की आपलं नमस्कार, कसे आहात, होय, झाली परिक्रमा?
बस मजेत. नाही यावेळेला अजून नाही झाली, आता जाऊ.
ओके,
आज दर म्हणजे गुरुवारी दर्शनाला येतो ना म्हणजे.
हां, ओके ओके, चालेल, ओके, नर्मदे. तर मग त्यांच्या आईने ठरवलं की तेही दत्त संप्रदायाला मानणार होते, त्यामुळे त्यांनी ठरवलं की आपण यांना वाडीला घेऊन जाऊ, जे नरसोबाची वाडी सगळ्यांना माहिती असेल. तर वाडीला घेऊन गेले आणि वाडीला घेऊन गेल्यानंतर मग तिथे दर्शन वगैरे झालं आणि दर्शन झाल्यानंतर एक येती तिथे बसले होते दंडी स्वामी. तर मग आईला वाटलं येती बसलेले आहेत आणि आपल्या बाळाला सांगावं की बा दर्शन घ्यावं, सद्गुरूचं दर्शन लाभणं पण खूप मोठी गोष्ट असते. मग त्याने आईला आईने सांगितलं त्या छोट्याशा बटूला की जा तिथे येती बसले त्यांचं दर्शन घेऊन ये. मग तो लहानसा बाळ जातो महाराजांच्या समोर आणि तो बटू स्वरूप सगळे केस वगैरे काढल्यानंतर तो एक सुंदर गोंडस बाळ दिसत होतं. महाराजांना खूप आवडलं ते आणि त्यांनी जसं महाराजांना नमस्कार केला तर त्याच्यावरती महाराज खूपच प्रभावित झाले. त्याच्या पुढचा एक महाराजांनी प्रश्न केला, जसं आपण आपल्या मुलाला प्रश्न करतो की बाळा तू कुणाचा, तर आपलं बाळ सांगतं मी मम्मीचा, पप्पाचा, आईचा, बाबाचा, आजीचा, सगळ्यांचे उत्तरं देतो ते. तर ज्या वेळेला त्या यतीने प्रश्न केला त्या छोट्या बटूला की बाळा तू कुणाचा, तर त्या छोट्या बाळाने त्यांना परत उत्तर दिलं की महाराज मी तुमचाच. तर त्यावेळेला महाराजांनी त्यांच्या कमंडलूमधले दोन खडी साखरेचे दाणे त्यांच्या जिभेवरती ठेवले आणि तीच रंगावधूत स्वामी महाराजांना ती गुरुदीक्षा होती. आणि ते येथे दुसरे तिसरे करून कुणी नसून वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज होते. महाराजांनी त्यांना दीक्षा दिली. ती रंगावधूत स्वामी महाराज आणि टेंबे स्वामींची पहिली आणि शेवटची भेट. त्याच्यानंतर गुरु शिष्यांची कधीच परत भेट झाली. तर त्यानंतर महाराज पुढे मोठे झाल्यानंतर त्यांनी खूप शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर पण त्यांना संसारात कधी रुची नव्हती. आईवडिलांनी सांगितलं की लग्न वगैरे कर, ते म्हटले मला काही लग्न वगैरे करायचं नाही आहे आणि माझा मार्ग वेगळा आहे आणि मला दुसरीकडे जायचं आहे. तर त्यावेळेला ते काशी गंगेकिनारी निघाले होते आणि गंगेकिनारी जाताना त्यांना एक आवाज यायचा की तू माघारी फिर, पुढे नको जाऊ. महाराजांना थोडं वाटायला लागलं इथं तर कुणीच नाही आहे आणि मला माघारी फिर काय म्हणतोय. मग असंच कंटिन्यू दोन चार वेळा झाल्यानंतर मग रंगावते स्वामी म्हणतात आपल्या गुरुची काहीतरी आज्ञा असेल म्हणून आपल्याला फिरायला सांगतात, म्हणून आपण फिरू. मग त्यावेळेला महाराज प्रश्न करतात की मी जाऊ कुठे, तू चालत राहा, तुला मार्ग मिळत राहील. महाराज मागे फिरले. त्यानंतर एक दोन तीन ब्राह्मण त्यांच्यासोबत जोडीला भेटले आणि ते फिरत म्हणले की आम्ही नर्मदा किनारी चाललो आणि तुम्हीही चला आमच्यासोबत. मग महाराजांना ते नर्मदा किनारी घेऊन आले आणि नर्मदा किनारी घेऊन आल्यानंतर हा जो परिसर आहे आता जो तुम्ही बघता इतकं सुंदर स्वच्छ वगैरे एकदम सुशोभित केलेलं आहे, तर हे जे आहे तर पहिले सात गावची स्मशानभूमी म्हणून हे ठिकाण होतं. सात गावातले जे मृत असतात ते इथे येऊन त्यांना अग्निसंस्कार वगैरे दिला जायचा. आणि त्यावेळेला खूप हे मोठं जंगल होतं आणि ते जे सोबतचे दोन तीन ब्राह्मण होते ते म्हणले की इथे काय आपण नको थांबायला, आता आपण पुढे जाऊ, कारण इथे रात्री सगळे भूत पिशाच वगैरे येतात. तर त्यावेळेला